हाय फ्रेंड, आज आपण वडापावची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेला आहे चिरलेला कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ओले वाटाणे. आणि इकडे आपण बटाटे वाफळून साल काढून त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण बटाट्याची चटणी करून घेऊन घेऊया. सर्वप्रथम आपण कढई तापून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण तीन चमचे तेल टाकूया. तेल तापूस्तवर आपण अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची बारीक पेस्ट करून घेऊ.
तरी पण ते करते त्यांचं चॅनल.
बारीक करून याची पेस्ट करून घेऊ. तर आता तेल तापलेले आहे, त्यामध्ये आपण मोहरी मोहरी तडतड झाली की आपण त्यामध्ये कांदा टाकूया. कांदा आपल्याला गुलाबी होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता कांदा आपला गुलाबी झालेला आहे. त्यामध्ये आपण आता ही वाटून घेतलेली मिरची घेतली आहे. मी एक किलो बटाटे घेतले, त्याच्यामुळे मिरची थोडी जास्त घेतली आहे. आपण आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. जर तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये आपण काळे मिरे ते पण टाकू शकतोय, पण लहान मुलांसाठी आपण याच्यामध्ये हे टाकत नाही. आता ही मिरची चांगली परतत आहे, त्याच्यामध्येच आपण हळद दोन चमचे आणि मीठ दोन चमचे टाकून घेणार आहोत. मी एक किलो बटाटे घेतले आहे, त्याच्यामुळे दोन चमचे मीठ घेतले. हे सगळं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे ओले वाटाणे हे ओले वाटाणे आपल्याला टाकून घ्यायचे. वाटाणे पण छान परतून नरम करून घ्यायचे आपल्याला. परतून झालेले, नरम झालेले, मिरची परतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे बटाटे टाकून घेऊया. बटाटे चांगले बारीक करून घ्यायचे, म्हणजे आपले वडे फुटणार नाही.
बटाटे चटणी पूर्ण परतून झालेली आहे. त्यामध्ये आपण आता गार्निशिंग करता कोथिंबीर टाकू. कोथिंबीर ही चांगली मिक्स करून घ्यायची.
म्हणलं काय भारी.
कोथिंबीर मिक्स झाल्यावर दोन मिनिट त्याला रेस्ट करून घ्यायचं. आता आपली चटणी पूर्ण परतून झालेली आहे. आता आपण याला थंड करायकरता काढून घेऊ. बंद कर. आपण गार करायला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण वड्यासाठी लागणारं बॅटर तयार करून घेऊ. बॅटर तयार करण्यासाठी आपण याच्यामध्ये चार वाटी बेसन पीठ घेऊया. एक किलो बटाट्याला चार वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. जर आपण अर्धा किलो बटाटे घेतले तर दोनच वाटी बेसन पीठ घ्यायचं. त्यामध्ये आपण एक चमचा सोडा टाकून घेणार आहोत, दोन चमचे ओवा, एक मोठा चमचा मीठ टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हातानेच मळून घ्यायचं आहे, कारण ते चांगलं फेटलं जाईल म्हणून. अशा प्रकारे हे बेस आपल्याला बेसन पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे वडा आपला छान असा खुसखुशीत होईल. त्याची अशा प्रकारे हे बेसन पीठ ठेवायचं आहे की आपल्या हातातून असं अल्लाद हे पडायला पाहिजे. तयार झालेली आहे, तर आपण लगेच वडे तळून घेऊ. आता ही आपली चटणी तयार झालेली आहे, हे बॅटर तयार झालेलं आहे. आता वडे करण्याकरता याचे छोटे छोटे गो गोल करून घेऊ आपण. आता कढईमध्ये तेल तापलेलं आहे. आता हे वडे आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊ. तुमचा हात लय. आपले वडे असे छान तयार झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये ते काढून घेऊ.
बटाटवडा तळलेल्या मिरचीशिवाय अधुरा आहे. आपण आता ह्या मिरच्या तेलामध्ये तळून घेऊ. तळून घेण्या अगोदर ह्या मिरचीचे असे मी पोट फाडून घेतलेले आहे, म्हणजे ते अंग आपल्या अंगावर उडणार नाही. मिरच्या आता आपण ह्या मिरच्या तेलामध्ये सोडून घेऊ. त्या तळण्यासाठी त्याच्यावर असं झाडा ठेवायचं आहे, म्हणजे त्या उडणार नाही. मिरच्या आपल्या तळून रेडी झालेल्या आहे. अशा प्रकारे आपला बटाटवडा खाण्यासाठी तयार आहे. आपली रेसिपी नक्कीच करून पहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा.